Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
बातमी आहे सोलापूरमधली. आत्मभान आंदोलन, अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना आक्रमक. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची प्रतिकात्मक वेशभूषा धर धारण करत आत्मभान मूक आंदोलनात शेकडो भीमसैनिक झाले सहभागी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करत आत्मभान मूक आंदोलनाला झाली सुरुवात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली शांततेत रॅली. दरम्यान परभणी कोम्बिंग ऑपरेशन आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या विरोधात शांततेने आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांचा पोलीस कस्टडीत मृत्यू झाला. ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. या प्रकरणाचा सोलापूरमधील अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती संघटना या अमानुष कृत्याविरोधात आत्मभान आंदोलन करीत निषेध करण्यात आला. परभणी प्रकरणी खालील प्रमुख मागण्या: पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. कलम एकशे शहात्तर एक ए सी आर पी सी अन्वये या प्रकरणाची चौकशी करावी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशांमार्फत करावी. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांडसह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम बत्तीस अन्वये अॅट्रॉसिटी कायद्यान्वये कलम तीन एक आणि तीन दोन प्रमाणे गुन्हे दाखल करावेत. सोबतच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील तातडीने सीसीटीव्ही जप्त करून ते सीसीटीव्ही तपासावे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने पन्नास लाखाची आर्थिक मदत करावी. त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीस तातडीने शासकीय नोकरी देऊन त्याचे पुनर्वसन करावे. न्यायालयीन कोठडीत असलेल्या आणि रुग्णालयात उपचार घेत असलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा न्यायाधीशांच्या उपस्थितीत मेडिकल करावे. पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग कारवाईत बौद्ध वस्तीतील लोकांच्या झालेल्या घरांची नुकसान भरपाई द्यावी. जिल्हा प्रशासनाने त्या सर्व घरांचे तातडीने पंचनामे करून घ्यावे. पोलिसांच्या कोम्बिंग कारवाईत निर्दोष जखमी झालेल्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडलेला सकल हिंदू समाज मोर्चातील संयोजक यांची चौकशी करावी. यासोबत त्या मोर्चातील सर्वांची भाषणे तपासून त्यांच्यावर कारवाई करावी. या प्रमुख मागण्यांसाठी आज युवक रस्त्यावर उतरून संवैधानिक मार्गाने आंदोलन करीत आहेत. या आंदोलनात पॅन्थर अतिश बनसोडे, सत्यजित वाघमोडे, अनुराग सुतकर, सुमित शिवशरण, चंद्रकांत सुरवसे यांच्यासह शेकडो संविधानवादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.